विधान परिषदेसाठी धुळे नंदुरबार जिल्ह्यात उत्साहात मतदान,तर अमरीश पटेलांसाठी भाजपा नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य एकवटले. धुळे नंदुरबार स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद मतदारसंघासाठी आज मंगळवारी सकाळी उत्साहात मतदानास सुरुवात झाली. सुरुवातीस आजच्या विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी माजी स्थायी समिती सभापती तथा भाजपाचे विद्यमान नगरसेवक दीपक उर्फ बंटी खोपडे यांनी सर्वात प्रथम मतदानास सुरुवात केली. दुपारी 12 वाजेपर्यंत दोन्ही जिल्ह्यात एकूण 69.11% मतदान झाले होते. 12 नंतर 437 पैकी 302 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. धुळे नंदुरबार जिल्ह्यातील 10 मतदान केंद्रावर चोख बंदोबस्तात शांततेत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत सदर ही प्रक्रिया सुरू होणार आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील एकूण 437 मतदार भाजपाचे उमेदवार अमरीश पटेल आणि काँग्रेसचे अभिजित यांचे भवितव्य आज मतपेटीत बंद करत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपात प्रवेश केल्याने माजी मंत्री अमरीश पटेल यांनी आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देखील दिला होता. सदर ही पोटनिवडणूक आज होत असून भाजपातर्फे या जागेवर पुन्हा अमरीश पटेल यांनाच संधी दिली गेली आहे, तर काँग्रेसचे अभिजित पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपले नशीब आजमावत आहेत. कोरोना विषाणू साथीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या पहिल्याच निवडणुकीसाठी धुळे जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी केली होती, ज्यात मतदान केंद्रावर येणाऱ्या नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्यासाठी मास्क, सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी प्रत्येकाच्या शरीराचे तापमान सुद्धा मोजले जात आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आज सकाळी 8 वाजेच्या मतदान प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली, ज्यात धुळे मनपा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदांवर बहुतांश भाजपाचेच वर्चस्व असल्यामुळे भाजपाचे उमेदवार अमरीश पटेल यांना विजयाचा दावेदार मानले जात आहे. नंदुरबारात काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षसह अपक्ष आणि शिवसेनेच्या सदस्यांची ताकद काँग्रेस उमेदवार अभिजित पाटील यांच्याशी पाठीशी उभी राहण्याची शक्यता आहे. दरम्यान सकाळी तहसील कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे मनपा, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य एकत्रितपणे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नेतृत्वाखाली मतदान केंद्रावरील पायी चालत आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्यासह महापौर चंदूबापू सोनार, उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, माजी सभापती नंदू सोनार, नगरसेवक प्रदीप करपे, जिल्हा परिषदेचे कृषी सभापती बापू कलाने, जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव, राम बदाने, आशुतोष पाटील, नगरसेविका प्रतिभाताई चौधरी, नगरसेविका भारतीताई माडी, वंदनाताई भामरे, मंगलाताई पाटील, नगरसेवक देवेंद्र दादा सोनार, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, पंचायत समिती सभापती विजय पाटील, बालकल्याण सभापती धरतीताई देवरे, तसेच यावेळी नगरसेवक शीतलकुमार नवले, नगरसेवक संतोष खताळ, यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. तसेच काँग्रेस उमेदवार अभिजित पाटील यांनी देखील धुळे तहसीलदार कार्यालयातील मतदान केंद्राला भेट देत पाहणी केली. त्यांच्यासोबत काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, राष्ट्रवादीचे किरण शिंदे हे देखील उपस्थित होते. यावेळी दुपारी मनपाचे माजी सभापती युवराज पाटील, संजय पाटील, हिरामन गवळी, नागसेन बोरसे, नगरसेविका सुरेखाताई उगले, सारिकाताई अग्रवाल, माजी महापौर तथा नगरसेविका कल्पनाताई महाले, नगरसेविका मंगलाताई चौधरी, निशा पाटील, सुरेखा देवरे, किरण कुलेवार, कशिश उदासी यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला.
बापूला लय घाण सवय ते इकडं तोंडा बिंडाला. अरे शांताला पाहतो
शांत इकडं. दोन मिनिटं अरे करायचं आहे हो. इथं ते करायचं आहे.
एक मिनिट.
बाबा सगळ्यांनी चला चला.
दोन्ही जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या मेहनतीने आणि कार्यकर्त्यांमधला असलेला उत्साह आणि मतदारांमध्ये असलेला उत्साह या सर्वांच्या जोरावर आम्हाला खात्री आहे की आमचा विजय निश्चित आहे. लढाई जरी आमची अत्यंत शक्तिशाली माणसाची असली तरी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या एकजुटीने आणि जी मागच्या 8-10 दिवसात आम्ही जी मेहनत घेतलेली आहे, जी आमच्या सर्व नेते मंडळांनी मेहनत घेतली, त्याच्या जोरावर निश्चितच आमचा विजय पक्का आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद. व्हीपचा विषय असा आहे की गटनेता हा व्हीप बजवत असतो, त्याच्यामुळे आमच्या माहितीप्रमाणे काही तिथल्या स्थानिक गटनेता जो आहे त्यांनी तो व्हीप बजावलेला नाही. त्याच्या बाबतीत निश्चितच पक्षस्तरावर आम्ही कारवाई करण्याचे आदेश देणार.